स्वामी समर्थ नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपण आत्तापर्यंत काल अतिशय महत्त्वाच्या सेवा आपल्याकडून घडल्या की आपण आपल्या घरामध्ये कोजागिरी पौर्णिमा साजरी केली. माता लक्ष्मीची जी काही सेवा तुम्हाला करणं शक्य झालं तर त्या तुम्ही केली. आता दिवाळीची सेवा लक्ष्मी प्राप्तीच्या सेवेमधील सगळ्यात महत्त्वाची सेवा जी ही वर्षातून एकदाच केली जाते, तर या सेवेबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर सगळ्यात आधी तर बघा ही सेवा काय आहे, तर दिवाळी संच जो केंद्रात मिळतो, तर तुमच्या जवळपास केंद्र असेल तर तुम्ही बघा तो संच आणावा. आणि ज्या महिला बघा वर्षानुवर्ष ह्या सेवा करतात ना, तर त्यांना या सेवेचा अनुभव आहे. तर वर्षभर अखंड लक्ष्मी वास करते, माता लक्ष्मीची आई भगवतीची आपल्यावर अखंड कृपा राहते. आता सेवा थोडीशी बघा मोठी आहे तर वेळ घेणार आहे, तर नीट ऐकलं तर बघा समजेल. तर बघा मागच्या वर्षी ज्यांनी बघा दिवाळी संच घेतलेला होता तर त्या दिवाळी संचामध्ये एक असं पॅम्पलेट मिळतं, तर त्याच्यात बघा सगळं दिलेलं आहे. तर तुमच्याकडे जर बघा ते मागच्या वर्षीचा दिवाळी संच असेल तर आता बघा तो नवीन दिवाळी संच घ्यायची गरज नाही आहे, कारण बघा तुमच्याकडे सगळं आहे. तर राहिलं फक्त बघा कमळगट्ट्याचे मणी लागतात आपल्याला, त्याच्याबरोबर पिवळी मोहरी लागते, त्याच्याबरोबर येतं तर ते महाराजांची रक्षा लागते, पंचगव्य लागतं किंवा जे काही बघा गोमूत्र आहे तर ते लागतं. तर हे जर तुम्हाला बघा सुट्टं घ्यायचं असेल किंवा जर डायरेक्ट बघा तुम्हाला दिवाळी संच डायरेक्ट ऑर्डर करायचा असेल, कारण बघा त्याच्यामध्ये सगळं आहे आणि त्याच्यामध्ये बघा धूप आहे. आता नवीन काहीतरी बघा असं साबण ॲड झालेलं आहे, जर तुम्हाला ते घ्यायचं असेल तर ते तुम्ही जवळच्या केंद्रातून घेऊ शकता. तर ही सेवा केंद्रातली आहे. आपण बघा बरेच लोक आता ही सेवा सांगत असतात, पण बघा ही सेवा केंद्रातली आहे. तर प्रत्येक महिला त्यांच्या घरात बघा ही सेवा वर्षाअखेरीस करत असतात. खूप सुंदर आणि उच्च कोटीची सेवा आहे. ज्यांच्याकडे बघा सगळं सामान आहे तर त्यांनी फक्त बघा कमळगट्ट्याचे मणी आणावे, कारण ते खूप महत्त्वाच्या काम करणार आहे. आणि कमळगट्ट्याचे मणी की बघा त्याच्यावर आपल्याला बघा ती सेवा करायची असते. आणि ज्यांना कमळगट्ट्याचे मणी घ्यायचे आहेत किंवा बघा ज्यांना पंचगव्य घ्यायचं आहे तर त्यांनी किंवा पिवळी मोहरी तुम्ही जवळच्या केंद्रात किंवा दुकानात घेऊ शकता. तर ज्यांनी बघा संपूर्ण जो काही बघा दिवाळी संच घेतलेला आहे ना, तर त्यांनी हा व्हिडिओ आता कंटिन्यू बघायची गरज नाही, कारण बघा त्याच्यात सगळं दिलेलं आहे. आणि ज्यांच्याकडे मागच्या वर्षीचा बघा त्यांनी सुद्धा बघा हा व्हिडिओ बघायची गरज नाही आहे, कारण तुमच्याकडे ऑलरेडी आहे. आणि जे नवीन आहेत ना तर त्यांनी हा व्हिडिओ बघा, तर सगळा हा व्हिडिओ बघा. तर काय करायचं आहे, कालाष्टमी 13 तारखेला आहे, तर 13 तारखेपासून ते आपल्याला 20 तारखेपर्यंत 8 दिवस ही सेवा करायची आहे. तर 13 तारखेपासून तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. तर सुरुवात करण्याच्या आधी बंधन नियम तर तुम्हाला बघा मी आधीच क्लिअर करते. तर या सेवेला 13 तारखेला सुरुवात करायची आणि 20 तारखेपर्यंत ही सेवा कंटिन्यू करायची आहे. ज्यांनी 13 तारखेला नाही करणं शक्य झालं तर त्यांनी बघा 14ला या सेवेला सुरुवात करू शकता. आणि तुम्हाला बघा 21ला सेवेची सांगता करायची आहे. तर आपल्याला बघा या सेवेची सांगता हवनयुक्त करायची आहे. तर हवन करायचं असतं आणि ज्यांनी बघा 13 तारखेला सेवेला सुरुवात केलेली आहे तर त्यांनी 20 तारखेला हवन करावं आणि ज्यांनी बघा 14 तारखेला सुरुवात केलेली आहे तर त्यांनी 21 तारखेला हवन करावं. कारण नरक चतुर्दशी ही 20 तारखेला आलेली आहे आणि लक्ष्मी कुबेर पूजन हे आपल्याला 21 तारखेला आलेलं आहे. कारण अर्थात अमावस्या ही संध्याकाळी 5:55 संपते. आता सेवा काय आहे ते तुम्हाला सांगते. तर या सेवेचे काही नियम आहेत. तर अर्थात जर तुम्ही बघा सेवा करणार असाल तर तुम्हाला मांसाहार करायचा नाही आहे, शक्यतो त्यातल्याने सुद्धा पाळावं. पण जर कोणी पाळणार नसेल तर तुम्ही बघा फक्त मांसाहार करू नका. तर हा एक नियम आहे. आणि खरं तर आपण ज्या काही सेवा करत असतो ना तर आपण आपल्या घरच्यांसाठीच करत असतो. तर बघा त्यांनीसुद्धा या गोष्टी पालन केलं तर उत्तम आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे तर तुमच्या घरात माता लक्ष्मीचा फोटो असेल तर तुमच्या कुळदेवीचा फोटो असेल, कुळदेवीचा टाक असेल, कुळदेवीची मूर्ती असेल तर रोज बघा 7 ते 8 दिवसामध्ये तुम्हाला बघा आपल्या देवघराच्या समोर नाहीतर बघा उंबऱ्यावर बघा रोज हळदीचं लेपन करायचं आहे. आणि रोज ज्या काही सेवा चालू आहेत ना तर रोज बघा उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. तर जे काही बघा गाईचे गोपद्म आहेत ना तर लक्ष्मीचे पावले आहेत जे तुम्हाला बघा तुमच्या उंबऱ्यावर काढायचे आहे. तर त्याची तुम्हाला रांगोळी बघा घराच्या बाहेर काढायची आहे, त्याच्याबरोबर हळदीचं लेपन तुम्हाला करायचं आहे. तर हे करून झाल्यावर सकाळी उठल्यावर की महाराजांच्या मूर्तीवर रोज तुम्हाला 8 दिवसामध्ये महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करावा. तर ताई आमच्याकडे मूर्ती नाही आहे, तर मग ज्यांच्याकडे बघा मूर्ती नाही आहे ना तर त्यांनी फक्त बघा महाराजांचा फोटो आपण बघा रोज आंघोळ जो काही फोटो आहे ना तर आपण बघा स्वच्छ करत असतो तर ते करावं. पण जर बघा मूर्ती असेल ना तर नक्कीच बघा मूर्तीवर रोज अभिषेक करावा. तर झालं पहिलं काम. दुसरं, तुमच्याकडे जर कुळदेवीचा टाक असेल अतिउत्तम, फोटो असेल तर खूपच छान, मूर्ती असेल तरीही चालेल. तर रोज बघा कुळदेवीच्या फोटोला, मूर्तीला किंवा टाकाला, आता बघा फोटोला तर अभिषेक घालू शकत नाही, मग मूर्ती असेल किंवा टाक असेल तर रोज बघा आई भगवतीच्या मूर्तीवर किंवा टाकावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. 8 दिवस अभिषेक करत असताना श्रीसूक्त एकदा पठण करावं, पुरुषसूक्तम एकदा पठण करावं आणि आई भगवतीच्या मूर्तीवर अभिषेक करावा. आणि रोज रोज आता अभिषेक करायचा आहे तर तो काही रात्री नाही करता येणार, तर तो तुम्हाला सकाळीच करायचा आहे. आणि पहिलं काम झालं तर दुसरं, कुळदेवीच्या मूर्तीवर, कुळदेवीच्या टाकावर तुम्हाला रोज बघा कुंकुम अर्चन करायचं आहे. तर कुंकुम अर्चन कुंकवाने आई भगवतीला अभिषेक घालायचा आहे. तर मग तुम्ही नवार्ण मंत्र 108 वेळा तुम्ही ओम मॅम रीम क्लीम चामुंडाय बेचे नमो नमः, ओम मॅम रीम क्लीम चामुंडाय बेचे नमो नमः या पद्धतीने तुम्हाला 108 वेळा म्हणायचा. आई भगवतीच्या मूर्तीवर किंवा टाकावर किंवा फोटोवर तुम्ही कुंकुम अर्चन करायचं आहे. आता प्रत्येकाकडे टाक आहे असं नाही आहे, प्रत्येकाकडे मूर्ती आहे असं नाही आहे. तर छोटासे तरी बघा फोटो जरी असला तर आई भगवतीच्या तिच्या चरणांपासून ते मस्तकापर्यंत आपल्याला कुंकुम अर्चन करायचं आहे. तर तेच तेच कुंकू बघा तुम्ही परत वापरू शकता, हरकत नाही. तर हे झालं दुसरं. आता बघा मूर्तीवर अभिषेक सकाळी तुम्ही करावा, पण बघा जे काही तुम्ही कुंकुम अर्चन करणार आहे ना तर ते तुम्ही बघा दुपारी केलं तरी हरकत नाही. अगदी नाही शक्य झालं तर तुम्ही सकाळी तरी बघा तर दुपारी करा. प्रदोषकाळीसुद्धा तुम्ही बघा आई भगवतीच्या मूर्तीवर, टाकावर, फोटोवर कुंकुम अर्चन करू शकता. तर बघा जोपर्यंत घरातली दरिद्री नकारात्मकता जात नाही ना तर तोपर्यंत माता लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही, तर सगळ्यांना माहिती आहे. मग आता बघा या 8 दिवसामध्ये आपल्याला घरातली जी काही बघा दरिद्री आहे, नकारात्मकता आहे, कारण प्रत्येक माणूस बघा आपण असं आहोत ना की आपण आपला संताप झाला, कोणीतरी बोललं की आपल्याकडून बघा काहीतरी वाईट बोललं जातं आणि कितीही ठरवलं तरीसुद्धा आणि आपल्या वास्तूमध्ये बघा एक सेकंदाला आपली वास्तू 36 वेळा बघा तथास्तु म्हणत असते, म्हणजेच किती वेळा किती वेळा तो तथास्तु म्हटला गेला असेल आत्तापर्यंत. म्हणून बघा ती नकारात्मकता, ती कटकट बाहेर काढण्यासाठी रोज आपल्याला संध्याकाळी बघा कधी ते 13 ते बघा 20 तारखेपर्यंत आपल्याला बघा पिवळी मोहरी आहे ना तर पिवळी मोहरी आणि बघा महाराजांची रक्षा तुमच्या घरामध्ये असेल तरी चालेल. रक्षा बघा महाराजांची जी आपण गुरुपीठावर नेहमी आपल्याला माहिती आहे की बघा हवनयुक्त पारायण केलं जातं तर तीच बघा रक्षा आहे, तर तुम्हाला बघा ती मिळून जाईल. आणि जर तुमची इच्छा घ्यायची असेल तर, नाहीतर मग बघा घरातली रक्षासुद्धा चालते, तर ती घ्यायची आहे उजव्या हातात आणि उजव्या हातात बघा रक्षा घ्यायची आहे, पिवळी मोहरी घ्यायची आहे. तर हे करून झाल्यावर 11 वेळा वेदुक्त वल्गासुक्तम कालभैरवाष्टकम 11 वेळा पठण करायचं आहे. आणि नाही तुम्हाला बघा 11 वेळा वल्गासुक्तम पठण करणं शक्य झालं तर कमीत कमी एकदा तरी वल्गासुक्तम पठण करावा आणि 11 वेळा बघा कालभैरवाष्टकम पठण करावं. बघा आपले दोष आहेत ना, तर मनुष्याने लावलेला जो दोष असतो ना तर वास्तुदोष हा वेगळा असतो, पण बघा मनुष्याने लावलेला दोष ही तेवढाच भयंकर असतो. तर आपल्याला जर बघा खूप भूक लागलेली आहे तर बघा एक चपाती खाऊन आपलं पोट भरतं का नाही ना, म्हणून बघा 11 वेळा वेदुक्त वल्कासुक्त म्हणावं, पण अगदीच बघा नाही शक्य होत तर मग ताई अडचण आहे तर मग तुम्ही बघा एक वेळा म्हणावं आणि 11 वेळा कालभैरवाष्टकम म्हणायचं आहे. तर तुम्ही बघा हे करून झाल्यावर ती मोहरी घ्यायची आहे आणि टॉयलेट बाथरूम सोडून प्रत्येक रूममध्ये ती थोडी थोडी चिमटभर तुम्हाला टाकायची आहे. आता तुमचा बंगला असेल तर तुम्ही संपूर्ण बंगल्यावरही थोडंसं बघा ते टाकायचं आहे. भाड्याचं घर असेल तरीही तुम्हाला बघा या सगळ्या सेवा भाड्याच्या घरात, स्वतःच्या घरात तुम्ही करू शकता. तर ताई आता दिवाळी आलेली आहे, मग दिवाळीच्या वेळेस बघा आम्ही गावी जाणार आहोत. अर्ध्या सेवा इकडे करा, अर्ध्या सेवा गावी करा, कारण बघा गावातलं पण घर हे तुमचंच आहे तरी चालेल. ताई मी माहेरी आहे, करू शकते का? मी प्रेग्नेंट आहे, करू शकते का? तर बघा सवासणी विधवा काही नाही आहे. खरं तर कुलस्त्री आव्हान हे घरातल्या सवासणींनी करायचं असतं, तर याचा अर्थ विधवा महिलांनी करत नाहीत असं नाही आहे. तर कुळदेवीला आव्हान करणं म्हणजे काय की तिचा मानपान करायचा असतो, ती आपली आई आहे तर ती आपल्या कुळाचं रक्षण करत असते आणि तिचाही मानपान करायचा असतो. तर म्हणजेच काय तर देवीच्या मूर्तीवर कुंकुम अर्चन करणं आणि मूर्तीचा अभिषेक करणं, तर आता या सगळ्या सेवा घरातल्या कुलस्त्रींनी करायचं असं नाही आहे. कारण बघा दिवाळीची तयारी, बरेचसेच काही बघा कामं आहेत, काही सेवा जर बघा तुमच्या सासूबाईंनी केल्यात, जर तुम्ही तुमच्या मिस्टरांनी केला, जाऊबाईंनी केला, तर असं बघा वाटून जरी सेवा केला तरी चालेल. कारण कुलस्त्रीला सगळं नाही पाहिजे आहे, तर ती जे काही करणार आहे ते कुटुंबासाठी करणार आहे. म्हणजेच समजा जर सासूबाईंनी सकाळी मूर्तीवर अभिषेक घातला तर तुम्ही दुपारी कुंकुम अर्चन करा किंवा बघा असं सेवा तुम्ही वाटून घ्या. आणि जर कोणच करणार नसेल माझ्यासारखं तर बघा आपणच जिंदाबाद आहोत आणि आपल्याला या सगळ्या सेवा करायच्या आहेत. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की संपूर्ण 8 दिवस ज्या काही सेवा सांगितलेल्या आहेत तर या तुम्हाला 13 तारखेला करायच्या आहेत आणि 20 तारखेपर्यंत तुम्हाला या कंटिन्यू करायच्या आहेत. आता कुंकुमार्चन 8 दिवस करायचं आहे, त्याच्याबरोबर ज्या काही तुम्हाला वल्गासुक्तम, कालभैरवाष्टकम 8 दिवस बघा करायचं आहे आणि रोज ते बघा थोडंसं टाकायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपण झाडतो ना तर आपला जो काही बघा केर असणार आहे ना तर त्याने तो आपल्याला उचलून बाहेर फेकून द्यायचा आहे. तर हे आता बघा कमळगट्ट्याचे मणींची सेवा तुमच्याकडे जर जुने मणी असेल तर बिंदास ते वापरावे, नवीन घ्यायची गरज नाही. आणि जर जुने बघा तुटलेले आहेत ताई आमचे बघा कमळगट्ट्याचे मणी बघा किंवा कमळगट्ट्याची माळ आमची तुटलेली आहे, मग बघा तुम्ही काय मग आपण बघा काय करावं तर ते तुम्ही बघा असे कटकट करून घ्या आणि मग त्याचीच तुम्हाला सेवा करायची आहे. तर 16 कमळगट्ट्याचे मणी तुम्हाला बघा लागणार आहेत. आता बघा याचं काय करायचं तर बघा दररोज संध्याकाळी अगदी बघा सकाळी केलं तरी चालेल, कारण संसारिक जबाबदाऱ्या सोडून आपल्याला अध्यात्म करायचं आहे. संसार वाऱ्यावर सोडून अध्यात्मक नाही करायचा, कारण बघा ती पहिली जबाबदारी आहे आणि मनुष्य जीवन भेटलेलं आहे. तर तुमच्या जबाबदाऱ्या, तुमचं कर्तव्य आधी पार पाडायचं आहे. आणि तुम्हाला बघा दुपारी जमलं तर दुपारी करा किंवा संध्याकाळी केलं तर सोन्याहून पिवळं. तर काय करायचं आहे तर बघा 2 कमळगट्ट्याची मणी मी घेणार आहे, माझ्या उजव्या हातात मी ठेवणार आहे आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची म्हणायची आहे. तर एक माळ बघा तुम्हाला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे आणि बघा 16 वेळा तुम्हाला षोडशी मंत्र म्हणायचा आहे. तर कमलात्मक मंत्र नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जाईल, षोडशी मंत्रसुद्धा तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जाईल. तर ही तिन्ही सेवा करून झाली तर बघा एक प्लास्टिकच्या डब्यामध्ये सेवा केली आणि मग कमळगट्ट्याचा मणी बघा त्याच्यात ठेवून द्यायचा आहे. आणि परत आज माझा सोमवार होता तर आज मी बघा एक सेवा झाली म्हणजेच 2 मणी झाले आणि मग उद्या बघा मी नंतरचे 2 मणी घेणार आहे. असे बघा 2 2 2 2 करत 8व्या दिवशी माझे 16 मणी होतील आणि 2चा सेट करायचा आहे. आणि हे तुम्हाला बघा 13 तारखेपासून ते 20 तारखेपर्यंत तुम्हाला हे सगळं करायचं आहे. 2 कमळगट्ट्याचे मणी देवीच्या मूर्तीवर अभिषेक, देवीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन, महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक आणि वल्गासुक्तम, कालभैरवाष्टकम. तुम्हाला आता वाटत असेल की लय मोठी सेवा दिली आहे, पण बघा मी तुम्हाला सांगते की ज्यांनी बघा याचा अनुभव घेतलेला आहे ना, 8 दिवस माता लक्ष्मीला आव्हान करायचं आहे आणि आपल्या घरातली दरिद्री काढायची आहे. कारण बघा दिवाळीच्या दिवशी प्रत्येकाच्या घरात आई भगवती माता लक्ष्मी वास करणार आहे आणि तिने यावं म्हणून या सगळ्या सेवा आहेत आणि घरातली निगेटिव्हिटी मी करणार आहे.
तर बघा कुलस्वामीनेच मी आव्हान करणार आहे, महाराज गुरूंची सेवेशिवाय कुठलीही सेवा पूर्ण होत नाही. घरात बघा 7 दिवस मी माझ्या घरात कुंकुमार्चन करणार आहे. त्याच्याबरोबर जे काही बघा माझ्या उंबऱ्याला हळदीचं लेपन करणार आहे ते मी करणार आहे आणि या सगळ्या गोष्टी मी करणार आहे. तर माझ्या संसारासाठी आणि लक्ष्मी म्हणजेच काय तर पैसा नाही आहे, तर अष्टलक्ष्मी असं बऱ्याच बघा घरात असताना की त्यांच्याकडे बघा कमी पैसे असतात पण त्यांचं घर हे गोकुळासारखं असतं. आणि म्हणतो ना की बाबा रे जगात कोणी सुखी असेल तर तो तू आहे, तर तुझ्याकडे सुख आहे. आणि तोच माणूस बघा कदाचित आताच्या जगात सगळ्यात श्रीमंत आहे. पैसा प्रत्येकाकडे असावा पण धान्यलक्ष्मी, धनलक्ष्मी, समाधान आयुष्यात बघा सगळं चांगलं घडावं, सगळं चांगलं सुरळीत व्हावं आणि मेन म्हणजे प्राप्तलक्ष्मी स्थिर राहावी आणि अप्राप्त लक्ष्मी सुद्धा बघा प्राप्त व्हावी म्हणून बघा ही सेवा तुम्हाला करायची आहे. आता तुमचे नियम बघा ताई, 13 तारखेला माझा मासिक धर्म आता 14 दिवस आहे, तर मी 14 तारखेला सुरू करू शकते का? तर हो, तुम्ही करू शकता ताई. 15 तारखेला माझा मासिक धर्म म्हणजेच थांबत आहे आणि मग मी अशा वेळेस 15ला सुरू करू शकते का? आता जर तुम्हाला मी बघा 13 तारखेला सुरू करणार आहे आणि मला माहिती आहे की मी काय करेल, तर मी 13 तारीख सोडून देईल आणि मी 14चा दिवस धरेल. म्हणजेच काय तर 14 ते 21पर्यंत, कारण बघा 21 तारखेला लक्ष्मीपूजन आहे, तर आपल्याला बघा हवन 21 तारखेला करायचं आहे. मी 14 तारखेची सेवा गेली, 15 तारखेची सेवा गेली, तर 16 तारखेला जर मला सेवेला सुरुवात करायची असेल तर मग मी काय करेल, तर मी बघा 14 तारखेचे मी बघा 2 मणी घेईल आणि त्या सगळ्या सेवा ज्या काही सांगितलेल्या आहेत ना बाबा की बघा एक माळ बघा श्री स्वामी समर्थ, एक माळ कमलात्मक मंत्र आणि 16 वेळा षोडशी मंत्र, हे सगळं करून मी बघा ती 14 तारखेची सेवा बाजूला काढून ठेवणार आहे आणि मग मी त्याच्यानंतर 2 मणी घेणार आहे आणि जे काही बघा सेवा सांगितलेली आहे ना, तर एक माळ श्री स्वामी समर्थ, एक माळ कमलात्मक मंत्र, एक माळ षोडशी मंत्र ते मी करणार आहे. आणि नाहीतर बघा काही काही बायकांचं असं असतं की डायरेक्ट बघा 4 मणी घ्यायचे आणि असे बघा शॉर्टकट सेवा ज्याला आपण म्हणतो ना, तर ते 4 मणी घेऊन परत बघा एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची म्हणायची आहे, एक माळ कमलात्मक मंत्राची म्हणायची आहे आणि 16 वेळा षोडशी मंत्र म्हणायचं आहे. तर असं चालणार नाही. जर तुम्ही 16 तारखेला सेवेला सुरुवात करणार असाल तर 14ची सेवा तुम्ही सकाळी करून घेणार किंवा तुम्ही दुपारी करा किंवा जी काही बघा 15ची सेवा आहे ना, तर ती तुम्ही बघा संध्याकाळी करणार म्हणजे काय, किंवा अगदी बघा लगातार सेवा केली तरी चालेल. पण कसं ना की 14 तारखेचे 2 मणी घेणार आणि बाबा आता बघा मी 2 मणी घेतले आहेत आणि मग ते 2 मण्यांची मी सेवा आता बघा ताई काही वेळी बघा ताई आम्हाला बघा डाव्या हाताने माळ जप करता येत नाही, मग घरात कोणाला तरी बघा सांगा की बाबा तू बघा मी सेवा करते आणि तू माळ जप कर, असं तुम्ही करू शकता. आणि 4 मणी घ्यायचे नाहीत किंवा बघा 6 मणी घेऊन सेवा करायची नाही. प्रत्येक मण्यांसाठी बघा वेगवेगळी सेवा आहे, मण्यांसाठी वेगवेगळी सेवा आहे, ती तुम्हाला करायची आहे. अजून शंका ताई 13 तारखेनंतर 14, 15, 16, 17 आमचा मासिक धर्म आहे, मग काय करायचं? आता मासिक धर्म आहे तर तुम्हाला माहिती आहे की आपल्या मासिक धर्माची तारीख आपल्याला माहिती असते. मग अशा वेळेस काय करायचं? तर तुमच्या घरात कुणाला तरी सांगा की बाबा बघ 4 दिवस आहे तर कमीत कमी बघ 2 दिवस तरी तू सेवा कर किंवा 3 दिवस तरी तू सेवा कर. आता काही ठिकाणी असं आहे की बघा आपण काही ठिकाणी बघा तर चौथ्या दिवशीच सेवेला सुरुवात करूया. जर बघा तुमच्याकडे ती पद्धत असेल तर ती तुम्ही करू शकता. आता बघा आमच्याकडे असं नाही आहे, तर 4 दिवस बघा कडकडीत मी स्वतःच पाळते. आता समजा जर असे काही अडचणी असेल तर मी कोणाला सांगेल, तर मी मिस्टरांना बघा कन्व्हिन्स करेल. मग तुम्ही तुमच्या घरात कोणाला तरी असं त्यांना बघा कन्व्हिन्स करा की बाबा बघा 2 दिवस तरी तू सेवा कर आणि मग नंतरचे 2 दिवस तुम्ही मग बघा समजा आता समजा कोणाला जर 13, 14 किंवा 16, 17, 18 असं जर बघा 4 दिवस आले मग तर मग काय करायचं? मग बघा 2 दिवस कोणीतरी बघा सेवा करावी. मग तुमचे जर 19ला मासिक धर्म संपला आणि 20 तारखेला तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला बघा 18ची पण सेवा करायची आहे, 19ची पण करायची आहे, 20ची पण करायची आहे. आता ताई आमच्याकडे कोणच करायला नाही आहे, मग अशा वेळेस तुम्हीच बघा त्या 4 दिवसाची सेवा करा, कळतंय ना? म्हणजेच बघा परत 2 मणी घ्यायचे आणि मग परत ते बघा सेम माळ जप करायचे आणि परत ते मणी ठेवून द्यायचे, परत ते 2 मणी घ्यायचे, परत तुम्हाला माळ जप करायचे आणि परत ते ठेवून द्यायचे. ज्या दिवसाची आपण सेवा करतो ना तर ते मणी बघा एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवावे, म्हणजेच सगळे मणी एकत्र होणार नाहीत, त्याच्यावर आपण खूप प्रभावी सेवा करणार आहोत. आता जर कोणी करणार नसेल किंवा जर दिवाळीच्याच वेळी बघा मासिक धर्म असेल मग बघा अवघड होऊन जाईल. मग म्हणेल तर जेवढं जमेल तसं जमेल तुम्ही करण्याचा प्रयत्न करा, कारण हवन हे आपल्याला बघा अगदी 20 किंवा 21ला केलं तरी चालेल. शक्यतो बघा 20 तारखेलाच हवन होईल, कारण बघा अमावस्याच्या कालावधीमध्ये आहे आणि अगदीच नाही शक्य झालं तर 14 तारखेला सेवेला सुरुवात केली आणि 21 तारखेला संध्याकाळी हवन केलं किंवा बघा तुम्ही सकाळी जरी हवन केलं तरी चालेल. तर 20 तारखेला हवन, ते हे हवन कसं करायचं ना तर ते मी तुम्हाला नंतर सांगेल. तर ही माहिती सगळी त्या पुस्तकात त्या बघा प्रिंटमध्ये दिलेली आहे. तर तुम्हाला जर काही अडचण असेल ना तर त्या दिवाळी संच घ्या, नाहीतर बघा काही अडचण असेल ना तर मैत्रिणींनो हा व्हिडिओ परत बघा, नाही समजलं तर कमेंटमध्ये बघा कमेंट करा, उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे. तर ही सेवा बघा वर्षातून एकदाच आहे आणि खूप प्रभावी सेवा आहे. प्रत्येकाने मिळून मिसळून घरातल्यांनी जर ती सेवा केली ना तर बघा नक्कीच प्रत्येकाच्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करेल आणि त्याच्याबरोबर जे काही बघा दरिद्री आहे ना, नकारात्मकता आहे ना, तर ती खरंच बघा लवकरात लवकर घराच्या बाहेर जाईल. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.